पोळा आला पोळा आला, सजला गाव सारा, बैल सजले रंगले शिंग, नाचू आनंदाचा फेरा. शेतकऱ्यांचा साथी शेताचा राजा, पोळा सण आला आनंदाचा साजरा. नमस्कार, भक्ती सागर भाव या चॅनलमध्ये मी रेखा आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आज मी पोळा सणाबद्दल पौराणिक कथा आणि थोडीफार माहिती देत आहे. मी आपल्या या चॅनलवर नेहमी सर्व सणांची माहिती, कथा घेऊन येत असते. पण तुम्ही व्हिडिओवर जर नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एकदा काय झाले, एका भीषण दुष्काळामुळे जमिनी आटून गेल्या होत्या आणि शेतकरी संकटात होते. शेतं कोरडी पडली होती, पिकं नष्ट झाली होती आणि शेतकरी देवांकडे मदतीसाठी प्रार्थना करत होते. शंकराने लोकांचे दुःख पाहिले आणि त्यांना मदत करण्याचा निर्णय घेतला. भगवान शंकराने नंदीला बोलावले आणि त्याला शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन नांगरणी करायला सांगितले, जेणेकरून ते बी पेरू शकतील आणि चांगल्या पिकांची आशा बाळगू लागतील. नंदीने आनंदाने हे स्वीकारले आणि पृथ्वीवर आला. त्याच्या शक्तिशाली उपस्थितीमुळे शेतातला कोरडा प्रदेश मऊ होऊ लागला. लवकरच पाऊस पडला आणि जमिनी ताज्यातवान्या झाल्या. शेतकऱ्यांना पुन्हा एकदा नवीन सुरुवात मिळाली. शेतकऱ्यांनी ही मदत दिल्याबद्दल नंदीचे आभार मानले. त्यांनी बैलांच्या महत्त्वाची जाणीव झाली. ते फक्त कामासाठी नव्हे, तर त्यांच्या जीवनाची साथ असलेले मित्र आहेत. नंदीच्या या महान कार्यांच्या स्मरणार्थ आणि बैलांच्या महत्त्वाला ओळखून शेतकऱ्यांनी पोळा नावाचा सण साजरा करण्यास सुरुवात केली. पोळ्याचे महत्त्व, बैलांचा सन्मान कसा करतात? पोळा हा सण बैलांना धन्यवाद देण्यासाठी आणि त्यांच्या महत्त्वाला ओळखण्यासाठी साजरा केला जातो. शेतकरी त्यांच्या बैलांना सुंदर रंगांनी सजवतात, हार घालतात आणि शोभिवंत दागिन्यांनी सजवतात. बैलांच्या शिंगांना रंगवतात आणि त्यांच्या आरती करतात. त्यांच्या योगदानाचा सन्मान करतात. सांस्कृतिक एकता कशी जपावी ते या पोळा सणामुळे पण आपल्याला कळते. पोळा हा मानव आणि प्राण्यांमधील बांधिलकीला अधोरेखित करतो. विशेषतः ग्रामीण शेतकरी समुदायांमध्ये हा सण हे सांगतो की बैल हे केवळ कामासाठी नसून शेतकऱ्यांच्या जीवनातले महत्त्वाचे घटक आहेत. कृषी उत्सव म्हणजे पोळा हा नवीन पेरणी हंगामाची सुरुवात दर्शवतो. हा शेतकऱ्यांच्या कृषी जीवनाचा महत्त्वाचा भाग आहे, जिथे ते एकत्र येऊन शेतीच्या चक्राचा उत्सव साजरा करतात. समाज एकत्र येऊन सण साजरे करतो, पारंपरिक खेळ खेळले जातात आणि एकतेचे बळकट करते. आध्यात्मिक आणि पर्यावरणीय महत्त्व पोळा या सणाबद्दल मी सांगत आहे.
पोळा हा सण आपल्याला प्राण्यांप्रती आपले आध्यात्मिक कर्तव्य आणि निसर्गाचे महत्त्व शिकवतो. सर्व सजीव प्राण्यांचा आदर करणे आणि निसर्गाशी सुसंवाद साधणे हे या सणाचे प्रमुख उद्दिष्ट आहे. पोळा सणाद्वारे लोकांना आभार, आदर आणि निसर्गाशी सहजीवन जगण्याच्या मूल्यांची जाणीव होते. हे परंपरा आणि शिकवणाऱ्या पिढ्यानपिढ्या जपल्या जातात आणि या सणाचा महत्त्वाचा वारसा पुढील पिढ्यांना सोपवला जातो. मी आज आपल्या व्हिडिओमध्ये पोळा सणाची पौराणिक कथा आणि पोळा सणाचे महत्त्व कसे जपले जाते हे मी सर्व सांगितले आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक द्या आणि माझे चॅनलला भक्ती सागर भाव या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन अगदी फ्री आहे. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.